Audio Jungle.
पेढे ठेव की दे सगळ्याला. माननीय मुख्यमंत्र्यांची एक संकल्पना होती आणि दोन्ही मुख्यमंत्री शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, दादा या सगळ्यांचं एक असं धोरण होतं की जी शहरं आहेत त्या शहरामध्ये ज्या झोपडपट्ट्या होतात किंवा ज्या दाट वस्त्या आहेत त्या वस्त्यामध्ये आपली फायर फायटरची मोठ्या गाड्यांची यंत्रणा पोचू शकत नाही आणि छोट्या छोट्या रस्त्यामधून त्यांना जाणं कठीण होतं आहे आणि कठीण झाल्यामुळे त्या ठिकाणी एकदा जर आग लागली तर ती आग विझवण्यामध्ये फार त्रास होतो आणि त्या ठिकाणी जीवितहानी किंवा नागरिकांचं <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. त्यामुळे एक संकल्पना मनामध्ये आली आणि संपूर्ण राज्यामध्ये आज बुलेट ह्या गाड्या त्या ठिकाणी आग विझवण्याची छोटीशी आग सुरुवात झाल्यानंतर जे कंट्रोलमध्ये आणायची असती त्याकरता या ठिकाणी चार गाड्या आपल्या बार्शी नगरपालिकेला या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दिले आहेत. त्याबद्दल मी शासनाचं या ठिकाणी धन्यवाद शासनाचं व्यक्त करतो. शासनाचं बार्शी तालुक्याच्या बार्शी शहराच्या वतीनं नगरपालिकेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एक अठरा लाख रुपयाच्या किमतीच्या गाड्या आज आपल्या नगरपालिकेला या ठिकाणी स्वाधीन झालेल्या आहेत आणि या ठिकाणी जे काय आपल्या झोपडपट्ट्या वगैरे कुठं अडचण निर्माण होईल त्या ठिकाणी यामुळं आपल्याला आग आटोक्यात आणण्यामध्ये किंवा सुरुवातीची आग विझवण्यामध्ये या ठिकाणी यश मिळणार आहे. काय करायचं? घे, घे.
साहेब येते की चालू. हो साहेब, तुम्ही बसा की इकडं. साहेब तुम्ही बसा की, एक चौघाही बसा की, चार एक गाड्या घ्या. हो साहेब तुम्ही बसा या गाडीवर. घ्या की बसा की.
चष्मा खिशात ठेवा आणि मग लावा.